नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. महत्वाची बातमी मुंबई येथून पाहूया. मुंबई येथील दादर स्थित शिवाजी पार्क येथे असलेल्या महाराष्ट्र राज्य भारत स्काउट आणि गाईड्स पॅव्हेलियनमध्ये चक्क एका अभियंता पदावर असलेल्या कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचार केल्याचा गंभीरजनक प्रकार समोर आलाय. याबाबत एका व्यंगचित्रकाराने आपल्या चित्रातून सत्य मांडण्याचा प्रयत्न केलाय. महत्वाची बातमी मुंबई येथून आपण पाहत आहात. तर महाराष्ट्र राज्य भारत स्काउट आणि गाईड्स ही संस्था शैक्षणिक क्षेत्राशी निगडित असून या माध्यमातून मुलांना सर्वांगीण विकास, देश सेवा, शिस्त, स्वसंरक्षण आदीचे धडे दिले जाते. तर स्काउट आणि गाईड्स नियमाप्रमाणे स्काउट विश्वसनीय असतो असे संबोधले जाते. मात्र याच संस्थेतील दादर येथील पॅव्हेलियन येथे कार्य करणाऱ्या एका अभियंत्याने चक्क संस्थेच्या नावाने बँकेत असलेल्या मुदत ठेवीच्या पावत्या अनियमितरित्या वरिष्ठांना माहिती न देता पावत्या मोडून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा गंभीरजनक खुलासा महाराष्ट्र राज्य सरकार स्काउट आणि गाईड्सच्या राज्यसभेत काही विश्वस्तांनी केलेला आहे. आणि विशेष म्हणजे सदर अभियंत्याची मुळात नियुक्तीच अनियमित असताना देखील कुठल्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने तळ ठोकून बसून महाराष्ट्र भारत स्काउट आणि गाईड संस्थेवर मालिदाखात असावा बरं, असा प्रश्न आता राज्यातील तमाम स्काउट आणि गाईड यांना पडला असून सदर अभियंता हा इतर कर्मचाऱ्यांना चक्क उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत संस्थेवर पदाधिकारी नको म्हणून पदाधिकारी विरुद्ध कर्मचारी असा लढा देत मुख्यमंत्र्यांच्या दरबारी धडकत असल्याचंही समजल्या जात आहे. आणि विशेष म्हणजे अभियंतास क्रीडा मंत्रालय विभागातील बड्या अधिकाऱ्यांची पाठराखण असून मुळात स्काउट आणि गाईड्स विभागात अभियंताची पदच नसताना कुठल्या आधारे यास नियुक्ती देण्यात आली असावी, असा भ्रष्ट आणि संस्थेत बदनामकारक असलेल्या अभियंतास व त्या सहकार्य करणाऱ्या इतर अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर आता तरी राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री, क्रीडा मंत्र्यांनी वेळीच कारवाई करतील का, याकडे राज्यातील स्काउट आणि गाईड व पालक वर्गाचे लक्ष लागून आहे.